हे जे लाडक्या बहिणीचे पैसे देत आहेत, लाडक्या बहिणीला म्हणजे लालच देऊन एक हे करत आहेत. आज जे सि सिलेंडर गॅस वाढवला आहे, तेलाचे भाव वाढवलेले आहे.
कारण तर रोड बरोबर नाही आहे, अतिक्रमण खूप वाढलेलं आहे, तर ह्या लोकांनी ह्या गोष्टीवर लक्ष दिलं नाही.
आमचा उमेदवार नाही आहे, पण काँग्रेसचा उमेदवार विजय होईल. ह्यावेळी त्यांची सरकार नव्हती म्हणून आता थांबलं आहे. बाकी त्यांची सरकार आली महाराष्ट्रामध्ये तर ते पूर्ण तरक्की होईल.
महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण सध्या आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये. राजुरा विधानसभा मतदारसंघात भाजपचे जे माजी आमदार आहेत ॲडव्होकेट संजय धोटे आणि सुदर्शन निमकर यांनी बंडखोरी मागे घेतली. आता विद्यमान आमदार व काँग्रेसचे उमेदवार सुभाष धोटे, भाजपचे देवराव भोंगळे आणि स्वतंत्र भारत पक्षाचे ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्यात तिरंगी लढतीचा सामना रंगण्याची शक्यता आहे. या लढतीत वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असलेले गोंडवाना गणतंत्र पार्टीचे उमेदवार गजानन जुमनाके यांच्या उमेदवारीने सुद्धा रंगत आणलेली आहे. यावेळी इथल्या जनतेचा कौल, इथलं Lokmat Kunala असेल ते पाहूयात. यावेळी राजुरा विधानसभेमध्ये Lokmat Kunala असेल?
Lokmat तर सध्या हवा सुभाषभाऊ धोटे यांचीच दिसत आहे. बाकी आहे पण आहे आमदार ह्यावेळेस मंत्रिपदाचा चान्स आहे आमच्या राजुरा विधानसभा क्षेत्राला, त्यामुळं सुभाषभाऊ धोटे यांची हवा दिसत आहे आमच्याकडे.
काय वाटतं, विकास झालेला मतदारसंघात?
हो, विकास कामे तर झाले आहे. आता महाविकास आघाडीचं अडीच वर्ष सरकार होतं, ते कोरोनामध्येच गेलं. नेक्स्ट अडीच वर्षामध्ये चांगलं चांगल्यापैकी विकास झाला आहे. माणिगड किल्ल्याचं सु सुशोभीकरण झाले आहे. अमलनाला जो वॉटर पार्क, अम्युजमेंट पार्क ते चांगलं झालं आहे आणि आपलं ते हॉस्पिटल ते सुंदररित्या बनवलेलं आहे आमदार साहेबांनी.
पुढचं काय काय वाटतं मतदारसंघात आणखी काय घडलं पाहिजे?
या मतदारसंघात तर आता निवडणूक म्हणजे या निवडणुकीनंतर जर भाऊ आम सुभाषभाऊ आमदार झाले, मा महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर भाऊला मंत्रिपदाचा एक खूप मोठा चान्स आहे आणि सगळेजण आपल्या मंत्री आपल्या क्षेत्राचा विकास मंत्री राहून तर भाऊ चांगल्या ह्याच्याने करेलच.
काय वाटतं, तुम्ही एवढ्या मोठ्या विधानसभा पाहिला, एवढे आमदार पाहिले, काही झालं या विधानसभेत?
बा लगेच आमदार पाहिले आतापर्यंत मी, पण ह्या चडसाहेबासारखा आमदार नाही पाहिला. ह्या म्हणजे जन मामूली माणसाले याच्या घरी गेलं तर मान सन्मान, आपले विचार मांडते, विचार सांगते आणि चांगलं बोलते आणि समजून सांगते की बा असं ना असं करायचं, असं ना असं करायचं. वकील या नात्यानं कायद्या विचारातला कोणी विरोधी माणूससुद्धा जाते त्याच्याकडे. विरोधी माणूस असेल तरी काही सल्ला घ्यायसाठी जाते आणि सल्ला घेते ना, बस इकडं आलं का हां का केलं म्हणते, असे म्हणते, असे उलटे लोक काही काही.
हे जे सरकार होतं महायुतीचं, आता या सरकारनं अनेक योजना दिल्या आहे. कशा
हे नाव फेकू योजना आहे त्याच्या नाव फेकू आहे. त्या बहीण बहीण लाडकी दिली, ते या बहीण इकडं दुनियाभरचा भाव इकडे वाढवून दिला, तेलाले निघाले आणि त्याले कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही. आता धान धान आता कापायला झाले, ते नाव अडी पडली, नाव या बहीण भुईवर असं परत टाकल्यासारखं झालं आहे. आता डोळ्यातून पाणी पडते वावरात गेलं तर, अशी आपत आहे.
केंद्रातील केंद्रातील सरकार आहे त्यांचं.
हे केंद्रातलं फेकू सरकार आहे साला, काही कामाचं नाही, ते नुसतं फेकायचंच काम करते. आता पहिलं लागल्यास भाव तरी होता, आता भावही नाही कापसाले. असे आहे ते नुसते सांगणंच मस्त, सांगणंच सांगणं सांगणंच सांगणं.
यावेळेस आम्हाला न नवीन युवा पिढीचा माणूस पाहिजे आणि विकास झाला पाहिजे.
आमचं म्हणणं आहे की खेड्याखोड्यामध्ये रोड छान झाले पाहिजे, गरीब जनतेला सुखसुविधा चांगल्या झाल्या पाहिजे.
अं, जे कुठलं येणारं सरकार असेल त्या सरकारकडनं तुमच्या अपेक्षा काय आहे?
आमच्या अपेक्षा आहे की चांगलं सरकार यावं, चांगलं काम करावं, हेच आमची अपेक्षा आहे.
अं, बरं, आता या महायुती सरकारने निवडणुकीच्या तोंडावर ज्या योजना लागू केलेल्या आहेत त्या योजना त्या योजना तुम्हाला कशा वाटल्या?
खूप छान वाटल्या, खूप छान योजना आहे.
बरं, या योजनांचा निवडणुकीवर काही काही परिणाम पडेल?
नाही, काहीच नाही पडणार.
काय वाटतं Lokmat Kunala असेल यावेळी?
तर Lokmat आमच्या तालुक्याचा काँग्रेस पक्षालाच आहे, कारण की जो आमच्या राज्यात जो थोडा बहुत जो विकास झाला तो झाला आहे बरा बऱ्यापैकी, परंतु केंद्राकडून आमच्याकडे काही भेटत नाही. ज्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात बी जे पी पक्षाचे जे झाले आहे तिकडे विकास आहे, जास्त विकास आहे, पण इकडे आमच्या जे काँग्रेस पक्ष आहे तिकडे कोणाला कोणी विकास करत नाही आहे किंवा निधी देत नाही आहे. आणि हे जे लाडक्या बहिणीचे पैसे देत आहेत, लाडक्या बहिणीला म्हणजे लालच देऊन एक हे करत आहेत. आज सी सिलेंडर गॅस वाढवला आहे, तेलाचे भाव वाढवलेले आहे, अनाज पाणी वाढवलेलं आहे. म्हणजे हे एकेकून देतात ना, एकेकून काढतात ना, मग हे काढत कोणाकोणा, गरीब जनतेकडूनच काढतात ना, का त्यांच्या खिशातले थोडे पैसे आहेत. हे असं आहे आमच्याकडे बिलकुल राजुरा तालुक्यात आमचा बिलकुल प्रभावी म्हणलं तर काँग्रेस पक्षच आहे तोच आहे.
कारण तर रोड बरोबर नाही आहे, अतिक्रमण खूप वाढलेलं आहे, तरी ह्या लोकांनी ह्या गोष्टीवर लक्ष दिलं नाही. आता आपल्यासमोर तलाव आहे, तलावाचं पहा किती घाणपणा आहे, याच्यावर नाही आहे. नगर परिषदचे संडास आहे, ते संडास बरोबर नाही. कोणत्याच गोष्टीमध्ये इथं अजूनपर्यंत काही झालेलं नाही.
गावा खेड्यात समाज मंदिर असे वेगवेगळे चांगले उपक्रम त्यांच्या माध्यमातून झालेले आहे. तेव्हा असं वाटते की सुभाषभाऊ धोटे काँग्रेसचे उमेदवार एक सक्षम उद उमेदवार म्हणून या विधानसभेचा विकास करण्यासाठी एकदम सक्षम उमेदवार सुभाषभाऊ धोटेच्या याच्या नेतृत्वात बघत आहोत.
अं, बरं, काय वाटतं यावेळी तुमच्या राजुरा विधानसभेमध्ये Lokmat Kunala असेल?
Lokmat तर सध्या काँग्रेसकडे आहे.
अ, काय वाटतं, तुमचा उमेदवार विजय होईल?
आमचा उमेदवार नाही आहे, पण काँग्रेसचा उमेदवार विजय होईल.
काँग्रेसचा उमेदवार. अच्छा. अ, काय वाटतं, मतदारसंघामध्ये एवढ्या वर्षात काही विकास झालेला आहे?
हा विकास भरपूर झाला. विकास भरपूर म्हणजे जसा पशुवैद्यकीय आहे, अं, उपरुग्णालय आहे, अं, सरकारी आपला अं, तहसील कार्यालय आहे, पोलीस स्टेशन आहे, अं, रेल्वेवर उड्डाणपुली आहे, अं, बरेचसे असे कामं झालेले आहे आणि खेड्यावर प्रत्येक खेड्यावर सुद्धा रस्ते पण भरपूर आणलेला आहे.
राजुरा विधानसभामध्ये कसं आहे की तीन उमेदवार आजतागायत उभे आहे, म्हणजे तसे तर चौदा उमेदवार उभे आहे, परंतु आजच्या घडीला भाजपमधून आलेले जे पार्सल उमेदवार आहे देवराव भोंगळे याला लोकांची नापसंती आहे. आणि राहिली गोष्ट आता जे चालू आमदार आहेत सुभाषभाऊ धोटे <clears throat> यांना लो यांना पण या लोकांमध्ये काही नापसंती आहे.
काका, नाव काय तुमचं?
नाव बबलू मिस्त्री म्हणतात म्हणजे. हां,
बरं, यावेळी राजुरा विधानसभेमध्ये लोकमत कुणाला असेल, काय वाटतं?
काँग्रेस पार्टीला सुभाषभाऊ धोटेचा असा दिसत आहे आणि आम्ही पण त्यालाच देतो. हा, हो, विकास चांगला झाला तरी ह्यावेळी त्यांची सरकार नव्हती म्हणून आता थांबलं आहे. बाकी त्यांची सरकार आली महाराष्ट्रामध्ये तर ते पूर्ण तरक्की होईल त्याचा.
राज्यात महायुती सरकारने अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, त्या योजनांबद्दल तुमचं मत काय?
हां, महागाई वाढत आहे, बाकी काही नाही. बायाला पैसे भेटत आहे, पण इकडे आपला बोज वाढत आहे खिशाचं. हे बाया लोकांना हे समजत नाही आहे का नाही. आणि ते आपल्या वाढत आहे, आपल्याला दीड हजार रुपये महिना भेटत आहे म्हणून आता ते आपल्याकडून किती जात आहे ते त्याला ठाऊक नाही, हो का नाही? बरोबर आहे.
काय वाटतं, राज्यात कुणाचं सरकार आहे, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा तर आम्हाला वाटत आहे का असं काँग्रेस पार्टी आले पाहिजे.
लोकमत कोणालाही असेल, पण आपल्याला फक्त एकच म्हणणं आहे का राजुराचा विकास हो ना. माझ्यासारखे जितकेही मित्र आणि बंधू आहे त्यांचा शिक्षण, त्यांचे नोकरी वगैरे काही हो, त्याच्यासाठी कसं आहे त्यांचा विकास झाला पाहिजे ना. जास्तीत जास्त मत काँग्रेससाठी पाहिजे बा.
रोजगार आला पाहिजे असं वाटतं?
रोजगार आला पाहिजे, शिक्षण आला पाहिजे, कास्तकाराले रेट भेटला पाहिजे.
अ, मला वाटतं राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये आता जे आमदार आहे अ, त्यांनी चांगले कार्य केले आहेत आपल्या सुभाषभाऊ धोटे यांनी, आणि ते स्टँडिंग आमदारसुद्धा आहेत. आणि त्याच्या जर अ, बरोबरीत जर बघितलं, समोरचे जे विरोधी पक्ष आहेत, प्रमुख पक्ष आपल्या महायुतीतले भाजपा वगैरे असतील, अ, मला वाटते महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अ, अतिशय ढासळलेली आहे. अ, त्यासोबतच तिजोरीचा बोजवारा उडालेला आहे. अ, कृषी क्षेत्रातही मला वाटते अ, महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर खाली गेलेला आहे. दोन सव्वा दोन लाख कोटींचं कर्ज जवळपास मला वाटते आठ लाख कोटींपर्यंत गेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती पूर्ण ढासळलेली आहे आणि अ, ह्याचं कारण हेच आहे की यांच्याकडे, या महायुतीच्या सरकारकडे अ, योग्य असं नियोजन नाही आहे. अ, चांगले अ, अभ्यासू लोक त्या ठिकाणी नसतील किंवा निवडणुका जिंकण्याकरिता ते लोक जे अ, योजना आणत आहेत अ, नियोजन न करता, त्यामुळे त्यांना त्याचा फटका बसेल. आणि अ, या महाराष्ट्रामध्ये जे अ, यांनी अ, राजनीती सुरू केली आहे, पक्ष फोडणं, चिन्ह चोरणं, जसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचंही अ, चिन्ह त्यांनी चोरलं, पक्ष चोरलं, शरद पवार अ, यांचंसुद्धा त्यांनी अ, चिन्ह चोरलं, पक्ष चोरलं. तर त्या विरोधात अ, लोकांची मानसिकता आहे अशी आणि त्याचा अ, फायदा अ, शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे असो किंवा काँग्रेस पक्ष असो, त्यांना एक अ, भावनिक अ, कुठेतरी रिस्पॉन्स महाराष्ट्रामध्ये नक्कीच मिळत आहे असं मला वाटतं.
लोकमत असं आहे की मागील साहेब पंधरा वर्ष तीन वेळा आमदार होते. त्यांनी विकास केल्यानंतर त्यांचा शिल्लक राहिलेला विकास मधामध्ये दोन आमदार झाले, परंतु त्यांनी काही त्यासाठी केलं नाही. आणि तालुक्याचा विकास जर करायचा असेल तर वामनराव चटपशिवाय पर्याय नाही.
भाऊ, काय वाटतं एवढी राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये सुभाष भाऊ धोटे यांनी जो विकास केलेला आहे, ज्या पद्धतीने सरकारी रुग्णालयामध्ये शंभर खाटाचं हॉस्पिटल, तिथं आता सी टी स्कॅनची मशीनसुद्धा उपलब्ध झालेली आहे आणि डायलिसिसची मशीन उपलब्ध झालेली आहे. काही दिवसात ती सुरुवातसुद्धा होणार आहे. प्रत्येक गावामध्ये पांदन रस्ते आणि पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत प्रत्येक गावाला रस्ता, अशा प्रकारचा पूर्णतः विकास केलेला आहे. सिंचनाची कामे जवळपास पुष्कळ सारी मार्गी लागलेली आहेत. जिवतीसारख्या तालुक्यामध्ये जिथं फॉरेस्टचा फॉरेस्टचा अड अडथळा होता, तो अडथळा दूर करूनसुद्धा त्या ठिकाणी सिंचनाचा सुद्धा त्यांनी मार्ग निवडला आणि तिथं तलावाचं बांधकाम सुरू झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने राजुरा तालुक्यामध्ये, राजुरा मतदारसंघामध्ये त्यांचा विकास खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांचा जनसंपर्क तेवढाच तगडा आहे. आणि कुठल्याही कामाची फाईल ही जर एखादं काम आता पाठपुरावा करायचा असेल तर हे सुभाष धोटे यांच्याकडूनच शिकायला पाहिजे, कारण इथून ते मंत्रालयापर्यंत आणि मंत्रालयात गेल्यानंतर त्या डेस्क ऑफिसरपासून तर मंत्र्यापर्यंत स्वतः ती फाईल घेऊन ते स्वतः त्या याचं निराकरण करतात. त्या फाईलवर त्या मंत्र्यांनी सही करून ते काम पूर्णतः आणण्याचा प्रयत्न करतात. परंतु जेव्हापासून हे बी जे पीचं सरकार आलं आहे, या दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी जेवढे कामं मंजूर केलेले होते त्या कामांना त्या या सरकारनी बंद रद्द केला आहे. तरी पण काही कामं कोर्टातून, हायकोर्टातून त्याला मंजुरी घेऊन ते कामं केलेले आहेत, पण बाकीचे पुष्कळ सारे कामं आता थांबलेले आहेत. त्याचाच हा हे लोक विरोधी पक्ष लोक त्याचाच इथं हे करून त्यांच्या विरोधात हे करून राहिले आहे प्रचार किंवा त्यांनी काहीच विकास नाही केला नाही म्हणून. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कितीही काही यांनी कसाही प्रचार केला तरी पण सुभाष धोटे हे दहा ते पंधरा हजार मतांनी मताधिक्याने निवडून येणार हे नक्की आहे.